लग्नाचा आमिष दाखवून एका सामाजिक कार्यकर्त्या महिलेची फसवणूक. कोल्हापूरच्या संशयितावर विश्रामबाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. एका सामाजिक कार्यकर्त्या महिलेस लग्नाचा आमिष दाखवून रोख सात लाख रुपये, सोन्याची अंगठी, डायमंड रिंग काढून घेतली. लाथाबुक्क्यांनी मारहाण करून जातीवाचक शिवीगाळ केली. तसेच मोबाईलमधील डाटा प्रसारित करण्याची धमकी देत चाळीस लाख रुपये आणि चार सोन्याच्या बिस्किटांची खंडणी मागितली. याबाबत पीडितेने संशयित योगेश वसंत पाटील, राहणार पाचशे सात सी वॉर्ड, करवीर वाचनालयाजवळ, भवानी मंडप, कोल्हापूर याच्या विरुद्ध विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे.
विश्रामबाग परिसरातील पीडित महिला आणि संशयित योगेश पाटील यांची गतवर्षी जुलै महिन्यात ओळख झाली. योगेश पाटील यांनी त्यांच्या पहिल्या लग्नाचा घटस्फोट झाल्याची कागदपत्रे पीडित महिलेस दाखवली. त्यानंतर लग्नाचे आमिष दाखवून पीडितेकडून सात लाख रुपये रोख घेतले. हातातील सोन्याची अंगठी, कानातील डायमंड रिंग घेऊन ते परत न देता फसवणूक केली. याबाबत विचारणा केल्यानंतर योगेश यांनी पीडित महिलेस लाथाबुक्क्यांनी मारहाण केली, तसेच जातीवाचक शिवीगाळही केली. पीडित महिलेच्या मोबाईलमधील डाटा प्रसारित करण्याची धमकी देऊन चाळीस लाख रुपये व चार सोन्याची बिस्किटांची खंडणी मागितली. सहा जुलै दोन हजार चोवीस ते पाच मार्च दोन हजार पंचवीस दरम्यान हा प्रकार विश्रामबाग परिसरात घडल्याची फिर्याद पीडित महिलेनं दिली. त्यानुसार योगेश पाटील यांच्यावर ॲट्रॉसिटी आणि बी एन एस नुसार गुन्हा दाखल केला आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.